महानगरपालिकेमार्फत सातत्याने या शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत आहे. मागच्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 2000 इतकी आपण अतिक्रमणे हटवली. मध्यंतरी निवडणुकीचा काळ असल्यामुळे थांबलेली ही मोहीम आम्ही परत चालू करत आहोत आणि आज सन्माननीय तात्यासाहेबजी टोपे यांचा पुतळा ते सेनापती बापट यांच्या पुतळ्यापर्यंत जे कोतवाली पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी, त्याचबरोबर महापालिकेचा बाळासाहेब देशपांडे दवाखाना आहे, याच्या बाजूला असणारे जे टपऱ्या, काही गाळे गाडे यांचं अतिक्रमण हटवलेलं आहे आणि शहरामध्ये ही अतिक्रमण हटाव मोहीम सातत्याने चालू राहील. उद्या आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते माळीवाडा वेस आणि माळीवाडा वेस ते वाडिया पार्कच्या बाजूने महात्मा गांधीजींच्या पुतळ्यापर्यंत जे अतिक्रमण आहे ते हटवणार आहोत आणि शहरामधले अनेक अतिक्रमण आहेत त्यांचे रीतसर नोटिसा देऊन सुनावणी घेऊन आम्ही ते हटवण्याचं काम करत आहोत. या शहराला एक चांगलं रूप देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. पत्र्याचे जे शेड आहेत, कॉम्प्लेक्स आहेत, ते देखील आम्ही हटवण्यासाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद. विविध भागामध्ये रस्त्यावरती काही बंद पडलेल्या किंवा जुन्या भंगारातील गाड्या आहेत, काही भंगाराचं साहित्य आहे, त्याचबरोबर नवीन बांधकाम ज्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी वाळू किंवा जी कचखडी आहे ती पडलेली असते. रस्त्यावरचा या ठिकाणी वाळू किंवा कचखडीसाठी साठवण्यासाठी वापर करणे चुकीचे असून अशा संबंधित मालकावरती आम्ही गुन्हा दाखल करू, त्यांच्यावरती दंड करू. त्याचबरोबर आडगळीत पडलेली जी वाहनं आहेत रस्त्याच्या कडेला धूळखात पडलेलं, तर ती टोईंग करून आम्ही महापालिकेमार्फत जप्त करू. तरी माझी अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की महापालिकेच्या आव्हानाप्रमाणे आपण रस्त्यावर कोणतेही अतिक्रमण करू नये, रस्त्यावर आपली स्वतःची गाडी पार्क करून ठेवू नये, त्याचबरोबर रस्त्याचा वापर बांधकामाचं साहित्य ठेवण्यासाठी करू नये, ही विनंती आणि आव्हान. धन्यवाद.